असलेले सगळ्या जाती धर्मातले कार्यकर्ते आहेत आपण. कोण हिंदू आहे, कोण मुस्लिम आहे, कोण धनगर आहे, कोण मराठा आहे, कोण माळे आहे, कोण 12.5 बलुतेदार, 18 बलुतेदाराची आपला विचारधारा घेऊन ही सांगोला तालुका आबासाहेबांनी या ठिकाणी गेल्या 50-60 वर्षामध्ये जोपासलेला आहे. त्या विचारधारेवरच आपण सगळे कार्यकर्ते आपण कुठल्याच जातीपातीवर न करता, जातीभेद न करता आपण चाललो. परंतु कालच्या चित्रामध्ये मला असं दिसतंय, मराठा विरुद्ध धनगर चित्र रंगवण्याचा तालुक्यामध्ये काय राजकीय शक्ती प्रयत्न करताना दिसत आहे. त्या ठिकाणी काही विरोधकाचे त्यांना फोन येऊन गेलेले आहे, त्याची सुद्धा खाताजमा खात्री माझ्याकडे आहे. निश्चितपणाने मी सांगू शकतो, पक्षातील कार्यकर्त्यांनी जर बोललं तर ते निश्चितपणानं साहेब आम्ही ऍक्सेप्ट करू, परंतु पक्षाच्या विरोधात काम करणाऱ्या लोकांनी विरोधी पक्षाच्या भूमिका कोणतं ऐकून घेऊन तर आपल्याच नेतृत्वावर कोणतर खरं सवाल उपलब्ध करत असेल तर त्याला शेतकरी कामगार पक्षातला मराठा समाज त्या स्टाईल उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही, एवढंच मी या निमित्तानं व्यक्त करतो. आणि उद्याच्या मेळाव्याला हजारोच्या संख्येने आपण सर्वांनी उपस्थित राहाल मी अशी अपेक्षा व्यक्त करतो. यानंतर मी बाबासाहेब बाबा यांना मनोगत व्यक्त करण्यासाठी विनंती करतो.